बोलू द्या ना साहेब.
तुम्ही कशाला रोखताय? तुम्ही करा.
तुम्ही बो- तुम्ही बोलू द्या ना आम्ही काय मारलं का?
हे अशा तुमच्या वृत्तीमुळे हे लोक चढलेत लक्षात ठेवा.
म्हणजे कायदा सुव्यवस्थेचा प्र- कायदा सुव्यवस्थेचा आम्ही प्रश्न निर्माण होऊ दिला का?
हे अशा वृत्तीमुळे लोक चढलेत.
अहो आप- याला बोलू पण नाही काय याला शिवी पण नाही घालायची आम्ही.
मग तुम्ही करा ना काय कारवाई करायची आहे ती.
आम्ही आम्ही तुम्हाला सांगून आलोय आम्ही आम्ही त्याला बोलायचं पण नाही का?
थांबा काय सांगते कोणाला? मग?
नाही नाही तुम्ही बोलले म्हणून म्हणतो
नाही नाही पण बोलू द्या ना त्याला.
तुम्ही कोण ठरवणार?
आमच्या लोकांचा राग आहे ना साहेब.
तुम्ही ठरवणार का ह्यांनी बोलाव त्यांनी बोलाव म्हणून?
आमच्या लोकांचा राग तर व्यक्त होऊ द्या.
असं नाही साहेब होत ना. हे अशा लोकांमुळे चढले ते लोक.
आम्ही त्याला कानपटात फोडलं नाही ही त्याची मेहरबानी समजायची. आणि ऑ- त्याची कंपनी फोडली नाही.
नाही नाही मला म्हणायचं तुमचे वरिष्ठ बोलले म्हणून म्हणतो.
तुम्ही
नाही नाही बोलू द्या ना.
ते तुम्ही नाही ठरवायचं ते वरिष्ठ सांगतील.
लोकांचा लोकांचा राग येऊ द्या. मला तो राग तर व्यक्त झाला पाहिजे त्यांच्यावर साहेब.
यांची डेअरिंग कशी होते?
त्याला सात दिवस जाहिरात जाहिरात तो रोज बघतोय स्वतःची जाहिरात. एक दिवसाचं असतं तर आम्ही समजू शकतो की स्टाफची चूक आहे. त्याला स्वतःला ही जाहिरात माहिती आहे. आणि सात दिवस हा माणूस जाहिरातीनंतर आम्ही येत नाही तोपर्यंत त्याला चूक कळत नाही. बरं अजूनही मारापासून तो दुखावलेलाच आहे.
साहेब बोलत असताना मोबाईल वापरतो तो मोबाईल यूज करतो.
यांचे घरामध्ये कानपाट फोडले पाहिजे.
हे बघ, तुम्ही एक दिवस पोलीस आणाल. रोज नाही आणू शकत.
नाही नाही ते आपण आणले तो आपण
हा
ते आपण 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 बोललो
बोलवलंय.
कळलं ना?
म्हटलं जाऊ द्या आपल्याला त्याला फोडायचं नाही आज.
हा.
महाराष्ट्रात येऊन दादागिरी नाही करायची. का आमची लोक येतात इकडे काय करायला येतात का? तुम्हाला त्रास द्यायला येतात का? मग तुम्ही का त्रास देताय? अरे तुम्हाला एवढा बिझनेस करा ना मग तिकडं.
आम्ही त्रास देत नाही
गुजरातला कशाला इकडे येताय?
गुजरातीत पाहिजे मग गुजरातला जा.
मग गुजराती ठेवा मारवाडी तिथं कोणाला पाहिजे त्याला ठेवा. इथे येऊन तुम्ही आ- बरं घेताना तुमचा अधिकार आहे की नाही?
ब-
कोणाला घ्यायचं? आम्ही काय त्यात इंटरफेअर करतो का? तुम्ही कुठल्या माणसाला घेतलंय? आम्ही कधी विचारतो का येऊन? तुम्ही जाहिरात कशी करू शकता? तुम्ही उकसवताय याचा अर्थ तुम्ही तुम्ही उकसवताय आम्ही उकसत नाही. तुम्ही उकसवताय आम्हाला मराठी माणसाला की मराठी सोडून कोणी चालेल.
किंवा मराठी चालणार नाही.
मराठी चालणार नाही.
हिंदी चालेल याला एक वेळ.
गुजराती चालते
ब्रिटिश पण चालेल त्याला इंग्रजी पण चालेल म्हणतोय तो.
मग मराठीचा काय त्रास काय होतो प्रॉब्लेम तुम्हाला मराठीचा? काही तर मराठी कोण आहे का रे तुमच्याकडे स्टाफ? मराठी आहे ना?
आहेत ना मराठी.
मराठी आहेत ना?
हो आणि जुनेच आहेत सगळे
मग? मग तरी आता काय प्रॉब्लेम झाला?
अहो, मॅडम मग जाहिरात काय देतात अशी
आणि त्या त्या मराठी माणसाला कधी त्रास होत नाही?
जाहिरात नाही का आम्ही लिहिलंय का मराठी स्टाफ नको आम्हाला.
ताईला जाहिरात दाखव जाहिरात नाही कळली ताई.
लिहिलेलं मॅडम गुजराती पाहिजे गुजराती हिंदी आणि अ, इंग्रजी
अहो ताईने जाहिरात नाही बघितली दाखव तिला ताईला. ताईने जाहिरातच बघितली नाही अजून.
जाहिरात चुकीची आहे ना.
अजून जाहिरातच बघितलेली नाहीये. म्हणून त्यांना ते कळतच नाही त्या बॉसने काय केलं त्यांच्या.
काय तुम्ही लिस्ट दिली चव्वेचाळीस माणसांची बरोबर आहे?
लँग्वेज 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 वाचा ताई. तुम्हालाही माहीत नाहीये की तुमच्या बॉसने जाहिरात दिली.
ते ताई आम्ही तुमच्यासाठी भांडतो.
आणि जोरात वाचा ताई.
मराठी नाही मी सांगतो.